आताही मी लोकांच्याच वकिली करण्याकरता जात आहे. लोकांच्या मनातील जे प्रेम आहे हे जे उसळून आणि उथंबून आलंय हे आतापर्यंत मी केलेल्या कामाची पावती आहे.
कमल के सामने वाला बटन दबाइए, भाजपा शिवसेना युति को भारी बहुमतों से विजयी बनाइए. महायुति की निशानी है कमल कमल कमल. आने वाले बीस तारीख को
विजय आमचा निश्चित आहे, यात शंका नाही. आज मुलगा, मुलगी, सून, पत्नी हे वेगवेगळ्या प्रचाराकरता हिंडतात आहेत.
पराग अलोरी जी की निशानी है कमल कमल कमल. आपके लाडले उम्मीदवार एडवोकेट ujjwal nikam जी सभी घटक पक्ष की युति की निशानी है कमल कमल कमल.
मोदीजींच्या मनाची श्रीमंती ही यातून स्पष्ट होते, हे विरोधकांनी लक्षात घेतलं पाहिजे.
आपके लाडले पंतप्रधान नरेंद्र आपको मिलने के लिए आपके सोसाइटी में आए हैं,
चार जून नंतर सगळं पिक्चर क्लिअर होईल.
आज तो काळा गाऊन जाऊन हा शेला आलेला आहे गळ्यामध्ये, कसं वाटतंय?
बटन दबाना है. भारत के विकास की निशानी है कमल कमल कमल.
बरेच दिवस झालेत आता.
भारत को प्रगति पे लेके जाने वाली निशानी है कमल कमल कमल.
नाही, माझ्या आयुष्यातलं ही एक जरी वेगळी कलाटणी असली तरी रोल जो आहे तो सेम आहे.
आपके लाडले उम्मीदवार की निशानी है कमल कमल कमल. आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाइए और भाजपा शिवसेना युति को भारी मतों से विजयी बनाइए.
रोल तोच एवढा करता आहे. मी पूर्वी न्यायालयात देखील लोकांची वकिली करायचो आणि लोकशाहीचं न्याय मंदिर म्हणजे संसद, त्या संसदेत आताही मी लोकांच्याच वकिली करण्याकरता जात आहे.
भाजपा महायुति की निशानी है कमल कमल कमल.
त्याच्यामुळे मला हा काही फरक काही फारसा महत्वपूर्ण वाटत नाही. पण एक गोष्ट एक गोष्ट नक्की आहे की लोकांचं
भाजपा शिवसेना युति के लोकप्रिय उम्मीदवार एडवोकेट ujjwal nikam जी, उनकी निशानी है कमल कमल कमल. आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाइए, भाजपा शिवसेना युति को भारी बहुमतों से विजयी बनाइए.
लोकांच्या मनातील जे प्रेम आहे हे जे उसळून आणि उथंबून आलंय हे आतापर्यंत मी केलेल्या कामाची पावती आहे.
महायुति की निशानी है कमल कमल कमल. आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाइए और भाजपा शिवसेना युति को भारी बहुमतों से
पण आता काय वाटतंय, लोकांची लोकांचं जे प्रेम आहे ते तर दिसतं आहे, काय वाटतं रिझल्ट मध्ये हे किती येईल, किती कठीण जाईल, सोपं जाईल, काय वाटतंय?
युति की निशानी है कमल कमल कमल. आने वाले बीस तारीख को
विजय आमचा निश्चित आहे, यात शंका नाही. फक्त आम्ही महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये किती लीड मिळवतो हा एवढाच प्रश्न आहे.
भाजपा शिवसेना युति के उम्मीदवार एडवोकेट ujjwal nikam जी, उनकी निशानी है कमल कमल कमल.
विजय निश्चित आहे. लोकांनी ही जमलेली गर्दी, आमचे स्थानिक आमदारांचं सहकार्य, महायुतीतील सगळ्या घटक पक्षांचं मनापासून सहकार्य, हेच आमचं भांडवल आहे.
आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाइए और भाजपा महायुति को भारी बहुमतों से विजय बनाइए. आपके लाडले पंतप्रधान नरेंद्र मोदी जी की निशानी है कमल कमल कमल.
सर, राजकारण म्हटल्यावरती आरोप प्रचंड होतात, सुरुवातीलाच आरोपांनी सुरुवात झालेली आहे, त्या सगळ्या आरोपांवरती आता काय म्हणाल?
अब की बार चार सौ पार करने के लिए कमल के सामने वाला बटन दबाइए. आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाकर भाजपा महायुति को भारी बहुमतों से विजय बनाइए.
असे खोटे आरोप करून, असे खोटे आरोप केल्यामुळे उलट माझा आत्मविश्वास जास्त वाढलेला आहे.
महायुति की निशानी है कमल कमल कमल. आपके लाडले उम्मीदवार की निशानी है कमल कमल कमल.
तिकडेही कॅमेरा फिरवत चला, आमचे लोक किती प्रेम करतात ते बघा.
आपके लाडले पंतप्रधान नरेंद्र मोदी जी की निशानी है कमल कमल कमल.
आणि लोकांचा जो आत्मविश्वास आहे हा मला माझा अधिक कार्य जोमाने करण्याची प्रेरणा देतो.
आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाइए और भाजपा शिवसेना युति को भारी बहुमतों से विजय बनाइए.
घरून घरच्यांचं काय म्हणणं आहे ह्या तुमच्या नवीन रोल बद्दल?
आप सभी सोसाइटी में सभी की निशानी है कमल कमल कमल.
त्यांचं सहकार्य निश्चितच असणार, पण काही त्यांनी तुम्हाला सूचना, संदेश दिलेत का?
आपके लाडले उम्मीदवार ujjwal nikam जी आपको मिलने के लिए आपके सोसाइटी में आए हैं, उनकी निशानी है कमल कमल कमल.
नाही, माझ्या घरचे लोक यापूर्वी कधीच घराबाहेर समाजकार्यात पडले नव्हते, पण आज मुलगा, मुलगी, सून, पत्नी हे वेगवेगळ्या प्रचाराकरता हिंडतात आहेत.
आपके लाडले कार्य सम्राट आमदार पराग अलोरी जी की निशानी है कमल कमल कमल. आपके लाडले उम्मीदवार एडवोकेट ujjwal nikam जी की निशानी है कमल कमल कमल.
आता जरी त्यांना स्थानिक आमदारांच्या मदतीने त्यांच्या इतर लोकांची तो ओळखी करून घेत आहे आणि त्यांना जो खरा निर्मळ आनंद असतो, जो मला पूर्वी देखील मिळत होता, पण त्यांना समाजसेवेतून जो मिळतोय तो त्यांना या वेळेला मिळतोय.
आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाइए और भाजपा शिवसेना युति को भारी बहुमतों से विजय बनाइए. आपके लाडले लोकप्रिय उम्मीदवार एडवोकेट ujjwal nikam जी आपको मिलने के लिए आपके सोसाइटी में आए हैं, उनकी निशानी है कमल कमल कमल.
निश्चितच.
आपने लाडले पंतप्रधान मोदी जी की निशानी है कमाल कमाल कमाल.
पण आता आता अगोदरचा जो, जसं तुम्ही म्हणालात की लोकांचं प्रेम आहेच आहे, पण तरी सुद्धा रोलमध्ये फरक पडतो, आपल्या बघण्याच्या अप्रोचमध्ये फरक पडतो.
आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाकर भाजपा महायुति को भारी बहुमतों से विजयी बनाइए.
या अगोदर एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्ही या सगळ्याकडे पाहत होतात आणि आता तुम्ही या साईडला आलेला आहात, तर नागरिक म्हणून आता डोक्यात काय आहे की मला काय राजकारणी म्हणून द्यायचंय?
महायुति की निशानी है कमाल कमाल कमाल. आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाकर विकास का मार्ग लीजिए, देश को प्रगति में लेकर जाने के लिए, देश का विकास करने के लिए
नाही, मला असं आहे की मुंबई सारख्या ह्या मोठ्या शहरात एक भाग अतिशय श्रीमंतीत आहे, एक भाग अतिशय गरिबीत आहे.
भारतीय जनता पार्टी महायुति का लोकप्रिय उम्मीदवार ujjwal nikam जी, उनकी निशानी है कमाल कमाल कमाल.
विशेषतः जे गरीब आणि उपेक्षित आहेत त्यांच्याकरता अनेक चांगल्या योजना मोदी सरकारने आणलेल्या आहेत.
आपल्या सर्व सोसायटी की निशानी है कमाल कमाल कमाल.
मोदी सरकारने या सगळ्या वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत.
आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाकर भाजपा शिवसेना युति के लोकप्रिय उम्मीदवार एडवोकेट ujjwal nikam जी, उनकी निशानी है कमाल कमाल कमाल.
या योजना प्रत्येक सामान्य माणसाला पोहोचवणं, त्यांच्याकरता जी वकिली करणं, हा माझा प्रमुख माझं हे
आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाकर भाजपा शिवसेना युति को भारी बहुमतों से विजय बनाइए. भारत को विकास की तरफ लेकर जाने के लिए, भारत को
हे माझ्या आयुष्यातलं महत्वाचं उद्दिष्ट आहे.
एक महत्वाची, काल नंदुरबार मधल्या रॅलीमध्ये नरेंद्र मोदी यांनी खुलं आवाहन केलं शरद पवार यांना आणि उद्धव ठाकरे यांना की काँग्रेसमध्ये पक्ष विलीन करण्यापेक्षा आमच्या बरोबर या, तर यावर तुमचं म्हणणं काय?
प्रगति के प्रगतिशील बनाने के लिए, आपके लाडले पंतप्रधान नरेंद्र मोदी जी को आशीर्वाद देने के लिए आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाइए. कमल के सामने वाला बटन मतलब विकास का बटन, कमल वाले सामने वाला बटन मतलब श्री राम मंदिर का दर्शन.
चांगला प्रस्ताव दिला मोदी साहेबांनी, कारण भाजपा हा राष्ट्रीय पातळीवरचा प्रश्न आहे आणि राष्ट्रीय पातळीवरचा प्रश्न जे लोकांचे प्रश्न सोडू शकेल तो राज्यातले थोड्या जिल्ह्यात राहिलेला पक्ष पूर्ण करू शकणार नाही.
आपको सबसे निवेदन है कि आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाकर भाजपा शिवसेना युति के लोकप्रिय उम्मीदवार उज्ज्वल निकम जी, उनकी निशानी है कमाल कमाल कमाल.
त्याच्यामुळे प्रधानमंत्री मोदीजींनी मोठ्या मनाने निमंत्रण दिलंय, म्हणून मोदीजींच्या मनाची श्रीमंती ही यातून स्पष्ट होते, हे विरोधकांनी लक्षात घेतलं पाहिजे.
आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाकर भाजपा शिवसेना युति के सभी घटक पक्ष की युति की निशानी है कमाल कमाल कमाल. आपके लाडले पंतप्रधान नरेंद्र मोदी जी की निशानी है कमाल कमाल कमाल.
पण असं वाटतं की शरद पवार, उद्धव ठाकरे या प्रस्तावाचा विचार करतील, या आमंत्रणाचा स्वीकार करतील असं वाटतं का?
आपके लाडले उम्मीदवार एडवोकेट ujjwal nikam जी आपको मिलने के लिए आपके सोसाइटी में आए हैं.
चार जून नंतर सगळं पिक्चर क्लिअर होईल,
उनकी निशानी है कमाल कमाल कमाल.
चार जून नंतर सगळं पिक्चर क्लिअर होईल असं ujjwal nikam यांचं म्हणणं आहे.
भूलना नहीं, भूलना नहीं, भूलना नहीं.
शेवटचा प्रश्न फक्त विचारते, मागे काही दिवसांपूर्वी एका जाहिरातीमुळे गुजराती विरुद्ध मराठी असा एक सामना निर्माण झालेला आहे, तर निवडणुकांवरती त्याचा किती परिणाम होईल असं वाटतंय?
आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाना भूलना नहीं. भारी बहुमतों से भारी संख्या में मतदान करना है और आपका विले पार्ले से सबसे ज्यादा वोटिंग के साथ आपके लाडले उम्मीदवार ujjwal nikam जी को संसद में पहुंचाने के लिए भारी मतदान करना है.
काही परिणाम होणार नाही, कारण मराठी अमराठी असा वाद काही मुठभर लोक करतात.
आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन बटन दबाकर ujjwal nikam जी को भारी बहुमतों से विजयी बना ले.
मूलतः आम्ही सगळे भारतीय आहोत आणि या देशाच्या प्रती आमचं काही देखील स्वतःच त्याच्याकरता आम्हाला त्याग करण्याची सवय ही आम्ही ठेवली पाहिजे.
आपके लाडले पंतप्रधान नरेंद्र मोदी जी की निशानी है कमाल कमाल कमाल. विकास की निशानी है कमाल कमाल कमाल.
हा भाषेवरून, धर्मावरून, जातीवरून वाद जो निर्माण करतात हा चुकीचा आहे.
प्रगति की निशानी है कमाल कमाल कमाल. जीत की निशानी है कमाल कमाल कमाल.
सर, आणि हे सगळं शेड्यूल आता हेक्टिक जात आहे का?
श्री राम जी की निशानी है कमाल कमाल कमाल. धारा तीन सौ सत्तर हटाने की निशानी है
हेक्टिक जात आहे हे सगळं.
निश्चित जाणार, कारण आतापर्यंत एका विशिष्ट वेळेत राहण्याची, वागण्याची सोय होती, इथे तसं नाही.
कमाल कमाल कमाल. आने वाले लोकसभा चुनाव में चार सौ पार करने वाली पार्टी है भारतीय जनता पार्टी महायुति.
खरं म्हणजे मला आज कळलं की लोकप्रतिनिधींना किती त्रास असतो, हे आमच्या आळवणी साहेबांना केवढा त्रास आहे ते बघा तुम्ही इथे.
उनकी निशानी है कमाल कमाल कमाल. आने वाले बीस तारीख को कमल के सामने वाला बटन दबाइए और भाजपा महायुति को भारी बहुमतों से विजयी बनाइए.
धन्यवाद सर, तुम्ही बोललात त्याबद्दल आणि तुम्हाला ऑल the best सुद्धा. तर हे